रुग्णांच्या जीवाशी करत होते खेळ, पुण्यातील महिला डेंटिस्टसह दोन जणांवर गुन्हा दाखल. डायग्नोस्टिक सेंटरमधील एक्स रे व इतर मशीन हाताळण्याचा कोणताही अनुभव नसताना ते हाताळून रुग्णांच्या जीवाशी खेळ केल्याप्रकरणी एका महिला डेंटिस्टसह तिची सहकारी महिला डॉक्टर आणि कर्मचारी अशा तिघांवर विमानतळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे या संदर्भात तक्रार खुद्द महिला डॉक्टरच्या पतीनेच दिली आहे. या प्रकरणी स्वप्नील देवरुखकर बत्तीस, राहणार विश्रांतवाडी याच्यासह दोन महिला डॉक्टरांविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या एकशे पंचवीस, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे चोवीस दोन, तीन पाच या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी डॉक्टर अमित कस्तुरीलाल लुथरा यांनी फिर्यादीत म्हटले आहे की त्यांचे विमाननगर येथे लाईफ बेरीज हेल्थ केअर नावाचे डायग्नोस्टिक सेंटर आहे. तेथे येणाऱ्या रुग्णांच्या तपासणीकरिता त्यांच्याकडे Brivo X R Brivo X R electronics imaging system आणि Care three Vita C R system आदी मशीन्स आहेत. हे मशीन चालविण्याचे त्यांनी प्रशिक्षण घेतले असून त्याचा परवाना त्यांना भारत सरकारच्या परमाणु ऊर्जा नियामक मंडळाकडून मिळालेला आहे. ते दोन डिसेंबर रोजी सेंटरमध्ये गेले असता त्यांना त्यांची डॉक्टर पत्नी, तिची सहकारी डॉक्टर आणि कर्मचारी देवरुखकर हे एक्सरे काढत असताना दिसून आले. त्यांना मशीन चालवण्याचे प्रशिक्षण नसताना मशीन का हाताळले अशी विचारणा करण्यात आली. मात्र ते काहीही न बोलता निघून गेले. त्यांनी सिस्टीमची पाहणी केली असता त्याला पासवर्ड टाकण्यात आल्याचे निदर्शनास आले. परवाना आणि प्रशिक्षण नसताना देखील त्यांनी क्लिनिकमधील रुग्णांचा एक्सरे काढून रुग्णांच्या जीवाला धोका निर्माण केला आहे. या प्रकरणाचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय संकेश्वरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे.